सोबतीची साथ मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
आपल्या लोकांसाठी केली त्याने जीवाची भी होळी, लोक पुढे जाई सुख समृद्धी येई, तीच हो त्याची दिवाळी.
एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
रस्ता आपण नव्यानं मंजूर केलाय आणि हा रस्ता या योजनेच्या संशोधन आणि विकास या कार्यक्रमातून मंजूर केलेला आहे. आणि हा रस्ता आता संपूर्ण ज्याप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग झालाय त्याप्रमाणे हा सिमेंटचा रस्ता होणार आहे. तर या रस्त्याच्या पाच कोटी अकरा लाख रुपयाच्या या रस्त्याच्या कामाचं औपचारिक या ठिकाणी उद्घाटन पार पडलं असं मी जाहीर करतो. पुन्हा नवीन थर करून हे काम पुन्हा नवीन करणार आहेत. या पन्नास लाख रुपयाच्या कामाचं सुद्धा या ठिकाणी लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. गावामध्ये.